नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोहिणी खडसे म्हणाले, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या मानधनात भरीव वाढ करावी, त्यांना पेन्शन योजना व ग्रॅज्युटी, महागाई भत्ता, विमा संरक्षण लागू करावे, लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना समावेश करावा, सेवा समाप्तीचा लाभ त्वरित मिळावा, मोबाईल रिचार्ज बिलात वाढ व्हावी, लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहाराचे काम बचत गटांना देण्यात यावे, अंगणवाडी सेविकांना स्वेच्छा बदली मिळावी, भरपगारी आजारी रजा मिळावी व थकीत बिले लवकरच अदा करण्यात यावे, 10वी पास मदतनीसांना सेविकापदी बढती मिळावी, त्याच्या मागील सेवा सलग धरण्यात यावी, रिक्त पदांची भरती करण्यात यावी, अशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या असून पुढे बोलताना रोहिणी खडसे म्हणाल्या, कोणत्याही शासकीय योजना असो ती राबवण्याची अंगणवाडी सेविकांची मदत घेतली जाते. सध्या सुरू असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सुद्धा अंगणवाडी सेविकांना जबाबदारी देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकाचे यासुद्धा लाडक्या त्यांना देण्यात येणाऱ्या तुटपुंज्या मानधनात या काळात संसार चालवणे कठीण असून त्या लाडक्या बहिणीकडे सुद्धा सरकारचे लक्ष असू द्या. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.